नमस्कार, मी स्वाती. आज माझ्या किचनमध्ये मी दाखवणार आहे makar sankranti special अशी कुरकुरीत तीळाची पापडी. ही एकदम सहज आणि सोपी पद्धत आहे, चुकणार पण नाही आणि आयत्या वेळेला मोक्याच्या वेळेला कधीही आपण लगेच बनवू शकू आणि तितकीच ती कुरुम कुरुम इतकी कुरकुरीत होते ना की बस, ही लहानांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत कोणीही सहज पण खाऊ शकतो आणि ही papdi बरेच दिवस पण टिकू शकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि तितकीच एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे मी पांढरी शुभ्र तीळ घेतलेले आहे. papdi ही लाटावी लागते आणि त्यासाठी आपण ज्या पोळपाटला papdi लाटणार आहोत त्यासाठी हे तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि तसंच लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं, म्हणजे papdi चिटकणार नाही. याच्याऐवजी तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता किंवा एखादं स्टीलचं ताट प्लेट उलटं ठेवून त्यालाही तुपाने ग्रीस करून त्याच्यावरती ही papdi करू शकता. ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. नंतर एका कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि त्यासाठीही गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि हे सतत हलवत राहायचं आहे तीळ, कारण हे करपू द्यायचं नाही. सतत हलवल्यामुळे तीळ सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात आणि tilachi papdi ही खमंग लागते. हे तीळ करपले गेले तर मग ते कडवट लागतात. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं झाले तीळ भाजण्यासाठी आणि आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तीळ गार होत आहेत तोपर्यंत आपण परत त्याच कढईमध्ये मंद आचेवरती साखर विरघळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये साखर घालून घेतली. साखर पूर्णपणे आपल्याला ही विरघळून घ्यायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता, परंतु गुळाचा पाक हा थोडासा कडक होऊ द्यावा लागतो. ही साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला अशीच हलवत राहायची आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर माझ्या ह्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हीच पद्धत मी थोड्याशा वेगळ्या ट्रिकनी पण परत दाखवणार आहे, तीही तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. इथे ही साखर विरघळायला चालू झालेली आहे आणि गॅस शक्यतो हा मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर साखर ही करपून जाईल, कॅरमल व्यवस्थित बनणार नाही.
ह्या वेळेला गॅस पूर्णपणे बंद करून टाका आणि त्याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेले तीळ होते ते घालून घेऊ आणि हे पूर्णपणे आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे साखरेच्या पाकामध्ये. गॅस हा आता बंदच असणार आहे आणि हे पूर्णपणे हलवून झाल्यानंतर आपल्याला हे पोळपाटवर काढून घ्यायचं आहे. शक्यतो ही फास्टच प्रोसेस करायची आहे. थोडं जरी तुम्ही लेट केला तर हे पूर्णपणे घट्ट व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीने हे आपण तूप लावलेल्या पोळपाटवर काढून घेऊ आणि पूर्णपणे काढून झाल्यानंतर हे तसंच ठेवायचं आहे एक अर्धा ते एक सेकंदासाठी. लगेचच त्याच्यावर लाटणं नाही लावायचं, नाहीतर ते खूप गरम असतं आणि लाटण्याला ते चिटकून बसतं. तर अर्धा मिनिटांनी तुम्ही हे लाटणं फिरवून पूर्णपणे व्यवस्थित लाटून घेऊ शकता. जेव्हा आपण लाटायला सुरुवात करतो तेव्हा ते फास्ट लाटावं लागतं. जर हे थंड होत आलं तर हे लाटलं जात नाही आणि आपली ही papdi जाड राह राहू शकते. तुम्ही बघू शकता मी सहजतेने लाटत आहे. papdi आपली व्यवस्थित बनलेली आहे. फक्त लाटायची प्रक्रिया ही फास्ट करावी लागते, म्हणजे ही पातळ papdi लाटली जाते. आता दुसरी ट्रिक म्हणजे आपण जो तडका पॅन वापरतो तर त्याच्यामध्ये पण आपण ही papdi फास्टमध्ये बनवू शकतो. इथे मी तीन चमचे इतके साखर घेतलेले आहे आणि हे पण मंद आचेवरच विरघळून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जर आपण हे घेतलं तर हे आपले फास्ट पण होतं आणि आपली papdi ही लाटायलाही पातळ आणि व्यवस्थित लाटली जाते. मगाशीचं प्रमाण हे थोडं वाटीचं होतं, त्यामुळं ते लाटायला खूप फास्ट करावं लागलं आणि जाड राहू शकते तशी papdi, परंतु हे प्रमाण खूप कमी आहे. अशा पद्धतीने ही साखर विरघळून घेतली आणि जेवढी साखर घातली तीन चमचे तितकंच तीन चमचे मी इथं तीळ पण घालून घेतलं. हे पण पूर्णपणे साखरेत विरघळून घेतलं. गॅस बंद केलेला आहे आता आणि हे पण आपल्याला तूप लावलेल्या पोळपाटवर ओतून घ्यायचं आणि एखादा मिनटं थांबून आपल्याला ही लाटी परत papdi लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम सहजतेने ही लाटली जाते. ह्या छोट्या छोट्या प्रमाणामध्ये जरी आपल्याकडे वेळ असेल तर आपण ह्या अशा पापड्या बनवू शकतो, म्हणजे त्या व्यवस्थित बनतात आणि फास्ट लाटता येतात. अशा पद्धतीने मी बाकीचेही पापड लाटून घेतले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेट नेक्स्ट व्हिडिओमध्ये.